भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 76वा वर्धापन दिनाचा कार्यक्रम ना. स. देशमुख विद्यालयात संपन्न. आबासो भिकनराव शेळके यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. दिनांक 26/1/2025 रविवार रोजी कर्मवीर नारायणराव सर्जेराव देशमुख विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, चिखल ओहोड, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथे भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 76व्या वर्धापन दिनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी शालेय मुख्य इमारतीचे ध्वजारोहण सकाळी ठीक 8 वाजून 15 मिनिटांनी गावातील प्रतिष्ठित नागरिक आबासो माननीय श्री भिकनरावजी शेळके यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तसेच या प्रसंगी गाव परिसरातून प्रभात फेरी काढण्यात आली. त्याचप्रमाणे देशभक्तीपर गीते, व्यसनमुक्ती नाटिका, देशभक्तीपर गीत गायन यासारख्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित संस्थेचे चेअरमन माननीय आबासो श्री संदीपराव सुधाकरराव देशमुख, त्याचप्रमाणे संस्थेचे सचिव सौ तसेच सर्व संचालक मंडळ, ग्रामपंचायत कार्यालय चिखल ओढचे सरपंच, उपसरपंच सोबत त्यांचे सर्व सदस्य मंडळ, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद मालेगाव आजी माजी सदस्य, पंचायत समिती मालेगाव उपसभापती, तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी, गावातील आजी माजी सैनिक, देशप्रेमी नागरिक तसेच सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व उपस्थित मान्यवर, गावातील विविध प्रकारच्या सेवाभावी सोसायटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कर्मचारी कार्यक्रमाला हजर होते. कार्यक्रमाचे हिंदी भाषेतून सूत्रसंचालन इयत्ता 9वी अ मधील विद्यार्थिनी कुमारी ऋतुजा दिवटे व श्री चेतन देशमुख सर यांनी पार पाडले. तसेच या दिनाचे औचित्य साधून भारतीय संविधानाचे वाचन कुमारी कोमल त्रिभुवन या विद्यार्थिनींनी केले. तसेच RSP व भारत स्काउट गाईड यांनी या कार्यक्रमात उत्कृष्ट संचालन करून देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रमात उत्कृष्टरित्या आपली कला सादर केली. तसेच या दिनानिमित्त चिखलओहोळ गावाचे भूमिपुत्र माननीय श्री भिकन आबा शेळके यांना वाढदिवसानिमित्त विद्यालयाचे प्राचार्य मुख्याध्यापक माननीय श्री दीपक वाघ सर यांनी विद्यालयाच्या वतीने यथोचित सत्कार केला. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.